उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Aawaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
नंदुरबार येथील सुप्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट सिमरन खाटीक यांच्याकडून गणपती उत्सवानिमित्त मतिमंद विद्यार्थ्यांना महाप्रसादाचा लाभ. नंदुरबार येथील सुप्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट म्हणून नावाजलेले सिमरन खाटीक यांनी गणेश उत्सवानिमित्ताने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच त्यांनी आपल्या ब्युटी पार्लर मेकअप स्टुडिओच्या आवारात मतिमंद विद्यार्थिनींना बोलावून महाप्रसादाचा कार्यक्रम घेतला. तसेच महाप्रसादाच्या कार्यक्रमात मेकअप आर्टिस्ट सिमरन खाटीक यांनी जमलेल्या मान्यवरांच्या उपस्थितीत मोलाचा संदेश दिला की मुलींना देखील महाप्रसादाचा लाभ घेता यावा म्हणून त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच नंदुरबार येथील मेकअप आर्टिस्ट सिमरन खाटीक ही प्रेमळ स्वभावाची आणि सर्वांना सोबत घेऊन चालत असतात. कधीच कोणत्याच गोष्टीचा स्वतःवर गर्व केला नाही आणि आपल्या ब्युटी पार्लर मेकअप स्टुडिओमध्ये ब्युटी पार्लरचा क्लास शिकणाऱ्या विद्यार्थिनींना अगदी नम्रतेने, आदराने शिकवत असतात. तसेच वडीलधाऱ्या माणसांना देखील आदराने बोलत असतात आणि आज खरोखरच कौतुक करण्यासारखं वाटतं की गरिबीपासून श्रीमंतीकडे जाणारा हा रस्ता नेहमी आनंदाने व सुखात जावो आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद सदैव यांच्यावरती राहो. तसेच महाप्रसादाच्या कार्यक्रमात मतिमंद विद्यार्थिनींसोबत शिक्षक, कर्मचारी, उपस्थित मान्यवर आणि मेकअप आर्टिस्ट सिमरन खाटीक आणि त्यांच्या सहकारी मैत्रिणींनी देखील महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि या महाप्रसादाच्या कार्यक्रमात यावेळी संस्थेच्या संचालिका सौ भारती कुवर मॅडम व मेकअप आर्टिस्ट सिमरन खाटीक यांचे सहकारी मैत्रिणी उपस्थित होत्या.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.